मित्रांनो, गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील तुम्ही आम्ही सर्वजण किंवा शेतकरी कुटुंबातील सर्वजण लग्नासाठी एवढे परेशान आहोत की आमची लग्न जुळत नाहीत म्हणून बरेच जण आता आत्महत्येसारखा सुद्धा विचार करू लागलेले आहेत. काहींनी मोर्चे काढले, काहींनी विवाह संस्थेकडे पैसे भरले, काही सगळे नातेवाईकांच्या दरवाजाचे खेटे मारून सगळे कंटाळले. आणि अशा स्थितीमध्ये ना सरकार गंभीर आहे ना समाज गंभीर आहे. आणि अशा स्थितीमध्ये एखादा पुण्यासारख्या ठिकाणचा एखादा भामटा विवाह संस्थांच्या नोंदणी पोर्टलवरून चक्क पंचवीस तरुणींना फसवतो आहे. एका तरुणीचा आर्थिकदृष्ट्या फसवणूक करतो आहे. जवळपास एक लाख एकोणसत्तर हजार रोख रक्कमसह अकरा तोळे सोन्याचे म्हणजे जवळपास आठ नऊ लाखाच्या दागिन्याने तिची फसवणूक करतो, तिचं कदाचित शोषणही करतो आणि तक्रारीनंतर ही घटना उघडकीस येते. मॅट्रिमोनियल पोर्टलच्या माध्यमातून ही ओळख झाली आणि ती ओळखीचं रूपांतर भेटीगाठीत झालं आणि भेटीगाठीच्या नंतर लग्नाचं आमिष दाखवून त्यानं ती अशा प्रकारची फसवणूक केल्याची बातमी चौदा जानेवारी रोजी सगळ्याच न्यूजपेपरमधून प्रसिद्ध झालेली आहे जवळपास. मात्र या घटना सांगण्यामागचा उद्देश हा की या घटनांचं गांभीर्य आपण अजूनही समजून घ्यायला तयार नाही. विशेषतः मुलींच्या पालकांनी याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे की आपली मुलं मुली ही बाहेर जातात, विशेषतः मुली ह्या भोळ्या असतात, भाबड्या असतात आणि लवकर अशा या टपोरी लोकांच्या जाळ्यामध्ये फसतात आणि मग फसवणूक झाल्याच्या नंतर किंवा एखादी मुलगी एखाद्या कुटुंबातून पळून जाते किंवा तिच्या सोबत काही एखादी अशी दुर्घटना घडते तर त्यावेळेस ते कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त होत असते. ही गोष्टही आपण समजून घेतली पाहिजे. पहिली गोष्ट तर आम्ही वारंवार सांगत असतो की विवाह ही संस्कृती आणि परंपरा असेल तर पुन्हा आपले पारंपरिक दुवे जे असतील मध्यस्थासारखे ते जिवंत करा आणि त्यांना त्यांची भलावण करा. या विवाह संस्थेच्या नादाला लागू नका. मात्र आपण नको त्या गोष्टींचे पायंडे निर्माण करतो आणि मग काय म्हणतात ते की आपण एक प्रकारे आळशी बनत चाललो आहोत, दुसऱ्यावर डिपेंडंट बनत चाललो आहोत आणि परावलंबी बनण्याच्या आपल्या सवयीमुळे आपण पैसे मोजले की विवाह संस्थेचा आधार घेतो आणि त्याच्यातून मग हवे तसे मनासारखे बायोडाटे पाहायला मिळतात हा समज कुठेतरी डोक्यात घालतो आणि यातून आपल्या पदरात आपलं काहीच पडत नाही. फसवणुकीसाठी जो काही वापर केला जातो तो विशेषतः तो काही समाजामधला जो काही कमजोर गट असतो तर या कमजोर गटाचा हा वापर यातून केला जातो. म्हणजे बरेच कमजोर गट कुणाला म्हणतील की समाजामध्ये जे काही भोळे भाबडे अडाणी किंवा आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतात, तर ही लोकं लवकर लोकांच्या बहकाव्यात येतात. की तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला सर्वांना सांगितलं की या जगामध्ये कुठलाही देव नाही, तरीही अलीकडच्या काळामध्ये या बुवाबाजीचं एवढं मोठं प्रस्थ झपाट्याने वाढलेलं आहे की त्यावर कोणी जर सांगितलं तर उद्या धर्माच्या विरोधात बोलले म्हणून आमच्या विरोधातच मोर्चे किंवा दगडफेक करायला लोक मागे पुढे करणार नाहीत. अशा गोष्टीमध्ये आपल्यातली जी काही सतर्कता आहे ती सतर्कता आपण पूर्णपणे गमावलेली आहे आणि याचे परिणाम तुमच्या आमच्या समोर येत आहेत. तर अशा ह्या घटना सातत्याने घडत आहेत. नुकतीच एक महिनाभरापूर्वी प्रसिद्धी माध्यमामध्ये प्रसिद्ध झालेली बातमी आहे की इंस्टाग्रामवर मुलाची आणि मुलीची ओळख झाली, त्याच्यानंतर ती लॉजवर गेले, दोन दिवस त्या ठिकाणी राहिले आणि तिसऱ्या दिवशी ती मुलगी पूर्णपणे रक्ताच्या थारोळ्यामध्ये सापडली. ह्या बातम्या सुद्धा तुम्ही वाचल्या असतील. आणि अशा सातत्याने आपल्या समोर घटना घडत असताना त्याचं कुठेतरी गांभीर्य, जी गोष्ट रोज आपल्या समोर घडते तर तिचं गांभीर्य आपल्याकडे कमी होतं आणि मग आपल्याला त्याचं काय होतच असतात होतच असतात असं एक टेक it easy या स्वरूपात आपण घेऊन या गोष्टींना कुठेतरी आपण पुन्हा पुन्हा प्रोत्साहन देतो. तर याला कुठेतरी आवर घालणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्याच्यासाठी काय उपाय असले पाहिजे तर यावर तुमच्याकडे काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.